राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटाच्या युवक जिल्हाध्यक्षपदी सांगली येथील युवा नेते ॲडव्होकेट अमित शिंदे यांची निवड करण्यात आली आहे. मुंबई येथे पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, युवक राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण, सांगली जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे, अल्पसंख्याक सेलचे प्रदेशाध्यक्ष इद्रिस नायकवडी यांच्या उपस्थितीत अमित शिंदे यांच्या निवडीची घोषणा करण्यात आली. त्यांना निवडीचे पत्र प्रदान करण्यात आले. ॲडव्होकेट अमित शिंदे यांनी सांगली जिल्हा सुधार समितीच्या माध्यमातून सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिका क्षेत्रातील नागरिकांच्या समस्या, पायाभूत सुविधांसाठी कायदेशीर मार्गाने अतिशय प्रखररित्या बाजू मांडली आहे. नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रभावीपणे काम करणारी संघटना अशी ओळख ॲडव्होकेट अमित शिंदे यांचे नेतृत्वाखाली सांगली जिल्हा सुधार समितीने निर्माण केली आहे. ॲडव्होकेट शिंदे यांनी यापूर्वी माजी मंत्री जयंत पाटील यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला होता. मात्र स्थानिक राजकारणातून त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाचा राजीनामा दिला होता. महापालिकेच्या निवडणुकीत त्यांनी पॅनल उभे केले होते. यामध्ये त्यांनी लक्षणीय मते घेतली होती. भव्य किल्ला स्पर्धासारखे उपक्रमही त्यांनी राबवले आहेत. महापालिका क्षेत्रात युवकांचे संघटनही उभे केले आहे. राष्ट्रवादी अजितदादा पवार गटात प्रवेश केल्यानंतर त्यांच्यावर युवक जिल्हाध्यक्ष पदाची महत्त्वाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. याबाबत बोलताना अमित शिंदे यांनी सांगितले की, छत्रपती शिवाजी महाराज व शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराने पक्षात कार्यरत राहणार आहे. बूथनिहाय संघटन उभा करीत नागरिकांच्या समस्या सोडवण्यावर भर देणार असल्याचे ॲडव्होकेट अमित शिंदे यांनी सांगितले. Jagdish Dhulbulu, seven star news, Sangli.